नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी Swapnil Deshpande तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि 4 जून 2024 म्हणजे निकाल लागून जवळजवळ एक 15 दिवस झालेले आहेत. त्यापूर्वी म्हणजे एप्रिल आणि मे या महिन्यामध्ये आपण बऱ्याचशा लोकसभेच्या उमेदवारांचे आपण भाकीत सांगितले होते, अंदाज सांगितले होतं, त्यांचं भविष्य सांगितले होते, निवडून येणार किंवा नाही. त्यापैकीच आपण आज बघायचं आहे कोणाकोणाचं भविष्य आपण अंदाज वर्तवलेले बरोबर आले आणि आपण कोणकोणते व्हिडिओ केले होते आणि कोणते त्याच्यामध्ये बरोबर आले. सर्वांचंच या ठिकाणी मी स्वागत सुद्धा करतो आणि त्याबद्दल धन्यवाद सुद्धा देतो, कारण मागील 2 महिन्यामध्ये अनेक आपले सबस्क्रायबर वाढले आणि त्याच्यानंतर चांगला आपल्या चॅनलला रिस्पॉन्स सुद्धा चांगला मिळालेला आहे. वळूया आपल्या विषयाकडे आणि सुरुवातीपासून आपण व्हिडिओ सांगू आणि काय काय आपले भाकीत बरोबर आले होते त्याचं आपण अवलोकन करूया. एप्रिल आणि मे महिन्यामध्ये आपण व्हिडिओ हे बनवले होते आणि जून महिन्यामध्ये आपला लोकसभेचा निकाल जाहीर झाला होता. पहिला आपण व्हिडिओ केला होता की मोदी म्हणजे NDA सरकार 400 पार करणार का, तर त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की 400 पार होणार नाही, पण 300च्या प्लस किंवा मायनस अशा पद्धतीनं एकूण NDA ला सीट्स मिळतील. आणि त्या पद्धतीनंच आपल्याला माहिती आहे की तेवढ्या सीट म्हणजे 292, 93 अशा सीट आपल्या NDA सरकारला मिळाल्या आणि जितकी अपेक्षा होती तेवढं यश मात्र त्यांना 400 पार काय करता आलं नाही, हे आपण सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. त्यानंतर राहुल गांधी पंतप्रधान होणार का सध्या आणि असे योग आहेत का, ह्याचं सुद्धा आपण व्हिडिओ केला होता. आपण व्हिडिओ बघू शकता, आपण म्हणजे आपल्याला कालावधीनुसार लक्षात येईल की 2 महिने 3 महिने अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये म्हणजे आपली केव्हा व्हिडिओ केला त्याची तारीख सुद्धा तुम्हाला बघायला येईल. आणि निवडणुकीच्या लोकसभेच्या निकालापूर्वी आपण हे सगळे व्हिडिओ केलेले होते. त्यानंतर केला होता आपण राहुल गांधी पंतप्रधान होणार का, तर आपण सांगितलं होतं की सध्या च्या काळामध्ये राहुल गांधी पंतप्रधान होण्याचे योग याच्यामध्ये त्यांच्या कुंडलीमध्ये नाही आहेत आणि तसं झालं सुद्धा. आणि पंतप्रधान आपले नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले. आणि हा सुद्धा आपण विषय एक मांडला होता की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ पंतप्रधान पदाची घेणार का, आणि ते सुद्धा तिसऱ्या पंतप्रधान पदाची शपथ नरेंद्र मोदी यांनी घेतली आहे. त्यानंतर अरविंद केजरीवाल तुरुंगातून सुटणार का, हा एक विषय आपण मांडला होता आणि आपण सांगितल्याप्रमाणे त्यावेळेला त्यांची सुटका काही 15 दिवसापूर्वी झाली आणि पुन्हा मात्र त्यांना अटक सुद्धा करण्यात आलेली आहे.
त्यानंतर पुण्याचे मुरलीधर मोहोळ यांचा आपण व्हिडिओ केला होता. त्यामध्ये मोहोळना सुद्धा चांगल्या पद्धतीनं पुण्यामध्ये यश चांगल्या पद्धतीनं मिळालेलं आहे. नंतरचा आपण व्हिडिओ केला होता उदयनराजे भोसले यांचा सातारामध्ये, तर ते सुद्धा साताऱ्यातून निवडून आलेत लोकसभेच्या तिकीटवरती, त्यामुळं ते सुद्धा आपलं भाकीत म्हणजे आपण अंदाज जे आपण वर्तवले होते ते त्याच्यामध्ये बरोबर आलेले आहेत. पंकजाताई मुंडेंचा आपण व्हिडिओ केला होता, पण तो व्हिडिओचा विषय असा होता की त्यांच्या कुंडलीमध्ये मुख्यमंत्री बनण्याचे योग आहेत का असा विषय त्यांच्यामध्ये मांडला होता. लोकसभेला निवडून येतील का असा हा विषय त्यांच्यामध्ये आपण मांडलेला नव्हता. पंकजा मुंडे त्यांच्या कुंडलीमध्ये मुख्यमंत्री बनण्याचा योग आहे का असा आपण विषय त्याच्यामध्ये मांडलेला होता. तुम्ही चेक करू शकता, निवडणुकीच्या निकालापूर्वी महिना दोन महिन्यापूर्वी आपण हे व्हिडिओ केलेले आहेत, म्हणजे तुमच्या सुद्धा लक्षात येईल. त्यानंतर नवनीत राणांचा एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये नवनीत राणांना थोडी सूचना दिली होती, म्हणजे त्याच्यामध्ये सांगितलं होतं कुंडलीनुसार की जरा वाचा जरा कमी केली पाहिजे, नाहीतर त्याच्यामुळे नुकसान होण्याची शक्यता तुम्हाला जास्त म्हणजे अनुभवायला येईल आणि तो अनुभव त्यांना भोगावा सुद्धा लागला आणि त्यांना तो अनुभव आला सुद्धा. त्यानंतर रत्नागिरीमध्ये नारायण राणे सुद्धा निवडून येतील म्हणून आपण त्या पद्धतीने सांगितलं होता, विषय मांडला होता, नारायण राणेंना यंदाचा आंबा गोड लागेल का. अमोल कोल्हेंचा सुद्धा आपण व्हिडिओ केला होता, त्यांची कुंडलीचा अभ्यास केला होता, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं भाकीत केलं होतं की त्यांना भले मागच्यापेक्षा म्हणजे यावेळची निवडणूक सोपी राहणार नाही, टफ जाईल, पण तरी सुद्धा त्यांचा यश मात्र मिळेल आणि हे सुद्धा आपलं भाकीत बरोबर आलं होतं. त्यानंतर सुनेत्रा पवारांची कुंडली आपण पाहिलेली होती. सुनेत्रा पवारांच्या कुंडलीचा अभ्यास केला होता आणि त्यांना या एक वर्षामध्ये चांगले योग आहेत असं सांगितलं होतं, पण आणि ते योग राज्यसभेवरती जाण्यासाठी चांगलेच उपयोगी ठरले, त्यामुळं हे सुद्धा एका अर्थाने भविष्य आपलं बरोबर आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सुप्रिया सुळे त्यांचा सुद्धा व्हिडिओ केला होता आणि सुप्रिया सुळेंना सुद्धा चांगलं यश बारामतीतून मिळालेलं आहे. त्यानंतर प्रणिती शिंदे सोलापूर त्यांच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ केला होता, प्रणिती शिंदेच्या कुंडलीचा अभ्यास केला होता आणि त्यांना सुद्धा चांगलं यश सोलापूरमध्ये मिळालेलं आहे. त्यानंतर निलेश लंकेंची सुद्धा कुंडलीचा अभ्यास करून आपण त्यांचं भाकीत सांगितलं होतं. आपण स्वतः चेक करू शकता, आपण मागचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्याच्यातून तुम्ही ठरवू शकता.
त्यानंतर माधवी लतांचा व्हिडिओ केला होता, पण त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की त्यांना ही निवडणूक इतकीशी सोपी असणार नाहीये, खूप कठीण अशी निवडणूक असेल, त्यांना खूप त्रास घ्यावा लागेल आणि त्या पद्धतीनं त्यांना तितकंसं यश म्हणजे सुरुवातीलाच हैदराबादमध्ये त्यांनी सुरुवातीलाच निवडणूक लढवल्यामुळे त्यांना पहिल्यापेक्षा यश ना चांगलं मिळालेलं आहे, पण ते जिंकू शकल्या मात्र नाही आहेत. आणि हे आपण सांगितलं होतं की त्यांना ही निवडणूक कठीण जाणार आहे. संदीपान भुमरे, डॉक्टर संदीपान भुमरेंचा व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये आपण कल्पना दिली होती की त्यांना चांगले यश मिळण्याचे चान्सेस आहेत आणि ते निवडून आले सुद्धा. श्रीकांत शिंदे ठाण्यातून सॉरी कल्याणमधून ते निवडून आले आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेचा सुद्धा आपण व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये त्यांना त्या पद्धतीनं यश सुद्धा चांगल्या पद्धतीनं मिळालेलं आहे. त्यानंतर रक्षाताई खडसे यांचा सुद्धा आपण व्हिडिओ केला होता आणि त्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीनं यश या लोकसभेच्या निवडणुकीत मिळेल असं आपण सांगितलं होतं. आणि रावसाहेब दानवेंचा सुद्धा आपण केला होता, त्याच्यामध्ये त्यांना कल्पना दिली होती की जरा तोंडावरती कंट्रोल त्यांनी ठेवणं फार आवश्यक आहे, नाहीतर नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही वाचा म्हणजे काही बोललं गेल्यामुळे त्यांचं बरंचसं नुकसान झालं असावं असं माझं मत आहे आणि त्यामुळे त्यांना या निवडणुकीमध्ये यश मिळालेलं नाहीये. आपण जे सांगतो ते अंदाज असतात, भाकीत असतात आणि जर यश मात्र त्याच्यामध्ये मिळालं तर मात्र आपले अंदाज म्हणजे आम्हाला सुद्धा काही पद्धतीनं कॉन्फिडन्स असा येतो. आणि हे सगळं तुमच्या सहकार्यामुळे तुम्ही चांगले सभासद झालेले आहात आपल्या चॅनलचे, याबद्दल तुमचाही धन्यवाद. असेच आम्ही काही नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहू आणि तुम्हाला सुद्धा जर तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न, आयुष्यामध्ये प्रश्न असतील तर तुम्ही सुद्धा आम्हाला संपर्क करू शकता. या ठिकाणी WhatsApp number दिलेला आहे 9822119472 या नंबरला तुम्ही WhatsApp करायचा आहे आणि तुमचे काही प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही आम्हाला त्याच्यावरती विचारा, आम्ही तुम्हाला त्याची उत्तरं लिहून पाठवून देऊ शकतो. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर अनेक लोकांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर सुद्धा करा. जे उमेदवारीला उभा राहिले होते आणि ज्यांना यश मिळालं त्यांना सुद्धा हे व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांच्यामध्ये सुद्धा ज्ञानामध्ये लोकांच्या मध्ये नक्कीच भर पडेल. नमस्कार.